Hi guys, welcome back to my channel JiMit1217. आज मी तुम्हाला ना एक नवीन मेन्यू सांगणार आहे. त्या मेन्यूचं नाव आहे दमटे पोहे. नावातच त्याचे पोहे म्हणजे गॅरंटी पोह्याचा आयटम आहे. तर मी तुम्हाला इंग्रेडियंट सांगते काय काय मेन्यू बनवायला लागणार आहे. पहिला आहे पोहे, कांदा, टोमॅटो, मिरची आणि
कोथिंबीर.
आणि कोथिंबीर. चवीसारखं तुम्हाला मीठ पाहिजे तेवढं घेऊ शकता. आणि आहे मिक्स फरसाण, अगर तुम्हाला टाकायचं तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. याची चव मस्त लागते. चला स्टार्ट करू बनवायला. पहिला आपल्या घ्यायचे पोहे आणि जेवढा पहिला आपल्या घ्यायचे जाड पोहे आणि त्याला थोडंसं वेट करायचं आहे, थोडंसं पाणी घालून त्याला मिक्स करायचं आहे. सगळे पोहे ओले झाले पाहिजे. थोडं अजून घ्या पाणी. पोहे बऱ्यापैकी ओले झाले आहेत. तर त्यात आपण इंग्रेडियंट्स टाकायला सुरू करू. अजून पहिला आपण टाकू टोमॅटो. नंतर आपण टाकणार आहेत कांदा. आता फरसाण. आता चवीप्रमाणे मीठ. Now mix mix mix. आता एक टाकूया कोथिंबीर आणि मिरची. फर्स्ट मिरची, स्पायसी स्पायसी मिरची, नंतर आता कोथिंबीर. आता तयार झाले आहेत. आता मी तुम्हाला डिशमध्ये काढून दाखवते त्याचा चव. झाला आहे आपली हा मेन्यू. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते कसं झालंय. अप्रतिम, एकदम मस्त झालंय. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करा कसा वाटला हा व्हिडिओ. हा मेनू नक्की ट्राय करा, कारण तुम्हाला जेव्हा भूक लागते तेव्हा हा मेनू बेस्ट आहे. Thank you so much for watching. Bye. आणि असे अगर तुम्हाला अजून व्हिडिओ मेनूचे पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. बाय.